अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. म्हणजे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपणास माहिती असेलच की येत्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार या दिवसापासून आपल्या पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आहे. आणि योगायोग इतका छान आहे की या दिवसापासूनच आपल्या मल्हारी मार्तंड, आपल्या maharashtra चे कुलदैवत श्री खंडोबा महाराजांची षडरात्रोत्सवाला प्रारंभ देखील होतो आहे. तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये असेल किंवा नसेल माहिती नाही, पण नक्कीच खंडोबाचे घट हे चंपाषष्ठीपर्यंत घरामध्ये बसत असतात. आपल्याला खंडोबा महाराजांचा घट घरात बसवायचा असतो आणि घटी खंडोबांचा टाक असेल, मूर्ती असेल, ती आपल्याला बसवायची असते. तर आता आपल्याला खूप जणांना माहिती नाही आहे की आपल्याला घरामध्ये खंडोबांचा घट कशा पद्धतीने बसवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच तुम्हाला सांगणार आहे की जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नसेल याच्या अगोदर, आणि जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला घरामध्ये आपल्या कुलदैवत खंडोबांचा घट बसवायचा आहे चंपाषष्ठीपर्यंत, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या दिंडोरी swamisamartha केंद्राप्रमाणे मी तुम्हाला पूजा मांडणी सांगणार आहे. खूप साधी सोपी आहे, जास्त काही साहित्य लागत नाही, प्रत्येक जण बसवू शकतं. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, मंत्र, स्तोत्र, संकल्प आणि सोबत सेवा पण तुम्हाला सांगणार आहे की काय करायची आहे, नियम अटी सहित सगळं काही सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळी, मी सुरुवातीला सांगू इच्छिते, जशी आपण आपली शारदीय नवरात्रोत्सव आपण साजरी केली होती, आई भगवतीची म्हणजे आपल्या कुळाची आई कुलदेवी हिची आपण घटस्थापना आपण नऊ दिवस घरामध्ये करतो, सर्व कुळाचार पार पाडतो, अखंड दिवा प्रज्वलित करतो, तिची सेवा करतो मनोभावे श्रद्धेने, सर्व काही कुळाचार आपण अष्टमी नवमीला पार पाडत असतो. तर हे तर आपण आई भगवतीची म्हणजे आपल्या कुळाच्या आईची आपण सेवा केली, पण आपल्या कुळाचे जे वडील आहेत ज्यांच्यापासून पण आपला कुळ उत्पन्न होतो, तर त्यांची सेवा कधी होणार? तर आपल्याला या षडरात्रोत्सवामध्येच आपला एक चान्स असतो वर्षभरामध्ये एकदा, कारण की वर्षभर तर मला नाही वाटत की कोणी खंडोबा महाराजांचं काही करत असेल घरामध्ये. त्याच्यामुळे सांगते की षडरात्रोत्सवामध्ये आपल्याला सहा दिवस आपल्या घरामध्ये खंडोबाचा घट बसवायचा असतो, सेवा करायची असते, अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा असतो आणि घरातल्या कर्त्या पुरुषांनी आवर्जून सर्व काही ज्या सेवा असतील, मी खरं सांगेल जास्तीत जास्त आवर्जून घरातल्या कर्त्या पुरुषांनी खंडोबा महाराजांची या सहा दिवसामध्ये भरभरून सेवा करा. तुम्हाला सांगितलं आहे की मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ देखील तुम्ही करू शकता. आता ज्या आणि सोबतच तुम्हाला उपवास देखील तुम्हाला सहा दिवस करायचा आहे. जसं आपण नवरात्रोत्सवामध्ये उपवास करतो सहा दिवस, आपले नऊ दिवस, आणि आपण प्रतिपदेला जो धरतो तो आपण म्हणजे पहिल्या दिवसाला जो आपण घट बसवताना जो उपवास धरतो नवरात्रीमध्ये, तो आपण काय करतो, दशमीला सोडतो सकाळी सकाळी, कोणी नवमीला सोडतं. त्याच पद्धतीने खंडोबा महाराजांच्या षडरात्रोत्सवामध्ये सुद्धा प्रतिपदेला तुम्ही पहिल्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा असतो आणि आपल्याला चंपाषष्ठीला उपवास सोडायचा असतो. खूप जण सहा दिवस उपवास करतात, ज्यांना शक्य नाही आहे गोळा औषधं तब्येतीनुसार काही कामानुसार शक्य नसेल तर ते उठता बसता जरी उपवास केला, म्हणजे ज्या दिवशी घट बसतो त्या दिवशी उपवास करावा दिवसभर, दुसऱ्या दिवशी सोडावा, आणि उठताना ज्या दिवशी घट उठतो त्या दिवशी पण दिवसभर करून दुसऱ्या दिवशी सोडावा. तर या पद्धतीने तुम्हाला घटस्थापनेचे उपवास करायचे असतात. आणि आवर्जून घरातल्या पुरुषांनी हे जर उपवास केले तर अतिशय उत्तम, कारण की नवरात्रोत्सवामध्ये आपणास माहिती आहे घरातली स्त्रिया भरभरून सेवा उपवास सर्व काही करतात. तर आता आपली वेळ आलेली आहे ती घरातल्या कर्त्या पुरुषांनी, जर कर्त्या पुरुषांना वेळ नसेल तर नक्कीच महिलांनी जरी केलं तर अतिशय उत्तम, काही हरकत नाही. पण नक्कीच वेळ मिळाला तर नक्कीच पुरुषांनी सुद्धा या सेवेमध्ये सहभाग घ्या, जेणेकरून भरभरून तुम्हाला कुलदैवत खंडोबांचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण की आपल्या घरामध्ये जी काही सांसारिक अडचणी असतात किंवा सांसारिक प्रगती होत नाही आहे, आर्थिक समस्या आहे, नोकरीविषयक, विवाहाविषयक, संतानविषयक जे काही असतं ते सर्व काही आपल्या कुळाची आई आणि कुळाचे आपले वडील कुलदैवत कुलदेवी यांच्या हातामध्ये सर्व काही असतं. त्यामुळे त्यांची जर आपण भरभरून सेवा या काळामध्ये जर केली, त्यांच्या विशिष्ट अशा नवरात्र असेल, षडरात्रोत्सव असेल त्या काळात जर केली तर खरंच सांगते या काळामध्ये त्यांचं जे काही म्हणतात ना की बा त्यांची जी ऊर्जा आहे ती भरपूर प्रमाणात कार्यान्वित असते या या काळामध्ये. त्याच्यामुळे नक्कीच भरभरून सेवा करा. आणि नक्कीच आपल्याला आता ही पूजा मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगायला सुरुवात करते. तर सर्वप्रथम तुम्हाला तर मी ते दाखवू शकते, थोडीशी पूजा मांडणी मी इथे ऑलरेडी करून ठेवली आहे, कारण की जास्त व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून थोडासा आधीच तयारी केलेली आहे. आता तुम्हाला ते दिसत असेल बघा, तर मंडळी तुम्हाला ते दिसत असेल की मी थोड्याफार प्रमाणात इथे तयारी करून ठेवलेली आहे. आता सर्वप्रथम आपल्याला ही घटस्थापना ज्यावेळेस आपण करायची त्यावेळेस साहित्य काय काय लागणार ते तुम्हाला सुरुवातीला थोडक्यात सांगते. एक चौरंग लागणार आहे, पिवळं वस्त्र लागणार आहे आपल्याला, त्यासोबतच आपल्याला एक वेळूची टोपली लागणार आहे, शेतातली माती किंवा पवित्र जागेतली माती लागणार आहे, घट लागणार आहे मातीचा, पिवळी लोकर लागणार आहे, विड्याची सहा विड्याची पाच पानं लागणार आहे, आंब्याचा दगड असेल तर ठीक आहे, किंवा विड्याची पानं, सोबत एक ताम्हण स्वच्छ धुतलेलं, त्यामध्ये तांदूळ, अख्खे तांदूळ, तुकडा वगैरे तांदळाचा घ्यायचा नाही, अख्खे तांदूळ असावे. सोबत आपल्याला अखंड दिवा, तर मी छोटा दिवा इथे घेतला आहे, पण आपला मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठी पर्यंत सहा दिवस अखंड दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीने मोठा दिवा आपल्याला इथे लावायचा आहे. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये लावतो त्याच पद्धतीने इथे मोठा दिवा लावायचा आहे आपल्याला. घटाच्या डाव्या बा डाव्या बाजूला म्हणजे सॉरी घटाच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या हाताला तो दिवा आपल्याला इथे प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे घंटा वगैरे ठेवायची आहे आणि हे सर एवढं साहित्य लागणार आहे, जास्त काही नाही. आणि सोबत आपल्याला घरामध्ये खंडोबाचं टाक असेल, मूर्ती असेल तर ते तुम्हाला इथे सुद्धा लागणार आहे. आता त्याच्यासोबत घटस्थापना करताना आता ज्या जागेवर तुम्ही आता देवघराच्या समोरच आपली घटस्थापना आपण करायची असते, इतरत्र कुठेही नाही, जिथे देवघर आहे त्याच्या समोरच जागा असेल तिथे आपण ही घटस्थापना करायची आहे. त्या समोरची जागा आपण देवपूजा करायची आणि देवपूजेच्या समोर ती जागा स्वच्छ करायची, तिथे रांगोळी काढायची आहे. गोमूत्राने ती जागा स्वच्छ करा, रांगोळी काढा. त्यानंतर त्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवून त्याच्यावर आपल्याला असं पिवळं वस्त्र इथे अंथरायचं आहे. खंडोबा महाराजांना आपण माहिती आहे की पिवळा भंडारा, पिवळी हळद हे सगळं प्रिय आहे, त्यामुळे त्याच पद्धतीने आपल्याला या पूजेमध्ये सर्व पिवळं साहित्य वापरायचं आहे.
तर पिवळं वस्त्र इथे आपल्याला अंतरायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक वेळूची टोपली घ्यायची आहे. कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला भेटून जाईल. आता सध्या भेटणं रेअरली खूप अवघड आहे. मला सुद्धा खूप म्हणजे शोधूनही भेटलेली आहे वेळूची टोपली. त्यामुळे तुम्हाला जर भेटली तर ठीक आहे, तर तुम्ही जी बघा दुर्डी टाईप थोडीशी असते ती जरी घेतली तरी सुद्धा चालेल. तर ती तुम्ही घ्यायची आहे. त्यामध्ये माती टाकून ठेवायची आहे आणि घट, मातीचा घट जो आहे तो स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी घ्यायचं, पाणी भरून इथे आपल्याला ठेवायचं आहे. आता ही जी पिवळी लोकर आहे, या पिवळ्या लोकर ही जी आहे, आता आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवसाची आपली नवरात्र असते, पण आपण नऊ वेढे आपण लाल लोकरीचे आपण घटाला देत असतो शारदीय नवरात्रोत्सवामध्ये. तर आता षडरात्रोत्सवामध्ये काय करायचं, खंडोबा महाराजांच्या सहा दिवसाच्या घटस्थापनेमध्ये सहा पिवळ्या लोकरीचे वेढे आपल्याला द्यायचे असतात. गोल गोल सहा वेढे मारायचे आहेत, हे करायचं. त्यानंतर आपल्याला आता हे जे बघा तुम्ही विड्याची पानं पाच लावून घ्यायची आहे. आंब्याची पानं असेल तर ठीक आहे किंवा विड्याची पानं पण ठेवू शकता. त्यावरती असं ताम्हण आणि इथे आपल्याला हे इथे तांदूळ वगैरे ठेवायचे आहेत. आता यानंतर आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते आहे सुरुवातीपासून की आपल्याला कशी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे कशी पूजा मांडणी करायची असते, मंत्र, स्तोत्र, संकल्प सर्व काही सांगणार आहे. तर सर्वप्रथम अशा पद्धतीने मांडणी करून घेतल्यावर, आणि अजून एक गोष्ट, ही मांडणी करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्या. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला सर्व काही क्रिया करायच्या आहेत, सर्व काही पूजा आपल्याला संपन्न करायची आहे. तर आपल्याला काय करायचंय सुरुवातीला, आता एवढी मांडणी करून झाली की समोर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. घरातल्या पुरुषांनी केलं तर स्वच्छ पारंपरिक पोशाख घालून डोक्यावर टोपी रुमाल घेऊन आपल्याला हे करायचं आहे घटस्थापना. कारण की खंडोबाची घटस्थापना आहे, जर पुरुषांनी केली तर, किंवा नसेल वेळ पुरुषांना घरातल्या तर मुलांकडून तरी, मोठ्या मुलांकडून तर नक्कीच करून घ्या घराकडून तुम्ही, नाहीतर दोघांनाही वेळ नसेल, मुलगा नसेल किंवा मिस्टरांना वेळ नाही आहे तर महिलांनी केली तर ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. आता सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्हाला एवढी मांडणी करून घेतल्यानंतर तुम्हाला स्वामी स्तवन, जी स्वामींची प्रार्थना आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेली आहे बघा, ती तुम्हाला इथे हात जोडून सुरुवातीला म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांची करायचं आहे, जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तुम्हाला तुम्ही पीप करून देईल. मुनीनाम सप्तकोटीनाम वरदम भक्त वत्सलाम दुष्टमर्दम देवेशम वंदेहम महालसापती, असा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद व महिलांनी स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावायचं आहे. हा हे म्हटल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायचं आहे तुम्हाला. हे बघा इथे वरती मी दाखवते, तर खाली पाटावर तुम्हाला दिसणार नाही, इथे पाट मी घेतलाच आहे तसा. तर तुम्हाला काय करायचंय, प्यायच्या पाण्यामध्ये असा एक ग्लास भरून प्यायचं पाणी घ्यायचं आहे. एक पळी लागेल, पळी नसेल तर चम्मच घ्या, एक ताम्हण लागेल. तर तुम्हाला इथे काय करायचं सुरुवातीला तुम्हाला तर ते अं तुम्हाला प्यायचं पाणी जे आहे थोडंसं पळीभर हातामध्ये घ्यायचे, उजव्या हातामध्ये, जो पूजा घट बसवणार आहे त्या व्यक्तीने हातामध्ये पाणी घेऊन सुरुवातीला तुम्हाला चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यायचं आहे, चार मंत्र म्हणून. पहिला मंत्र कुठला, ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा.
ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. हे असं तुम्ही चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन तुम्हाला प्यायचं आहे. ते ते पिऊन झाल्यानंतर आज तुम्हाला गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा आहे. जे तुम्हाला प्राणायाम जमतो, अनुलोम विलोम असेल तर मनातल्या मनात तुम्हाला गायत्री मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला तो आता प्राणायाम करायचा आहे. ते झाल्यानंतर आता तुम्हाला संकल्प, जी सगळ्यात मेन गोष्ट आहे आपल्या या घट बसवताना, संकल्प खूप महत्वाचा असतो. आता संकल्प करताना काय करायचं आहे, तुम्हाला हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत, तुम्हाला थोडंसं हळद कुंकू याच्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं फूल घ्या वाटलं असं त्याच्यासोबत हे फूल घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक संकल्पासाठी तुम्हाला अशी तयारी करायची आहे. आणि पुढे तुम्हाला आता संकल्प जो सांगते आहे तुम्हाला इथे टिप करून देईल मी, त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प बोलायचा आहे. आता मी अमुक गोत्रात उत्पन्न, अमुक म्हणजे तुमचं इथे गोत्राचं नाव घ्यायचं आहे, गोत्र माहिती असेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. मी कश्यप गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा नावाची, पुरुष असेल तर पुरुषांनी स्वतःचं नाव घ्यावं, महिला असतील तर महिलांनी स्वतःचं नाव घ्यावं. माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, नंतर अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचारा कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे. आता इथे तुम्ही अमुक म्हणजेच काय, तुम्ही सहा दिवसात किती पाठ करणार आहेत मल्हारी सप्तशती ग्रंथाचे, तेवढी संख्या तुम्हाला इथे बोलायची आहे. ती संख्या तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला या संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे अशा पण तुम्हाला हे बोलून झाल्यावर तुम्हाला हे संकल्पाचं पाणी जे आहे हातातलं ते ताम्हणात अशा पद्धतीने सोडून द्यायचं आहे. हे झालं. आणि हे तुम्हाला तुळस सोडून इथं दुसऱ्या कुठल्याही झाडात तुम्ही हे पाणी टाकू शकता. हा झाला तुमचा संकल्प. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प बोलायचा असतो. आणि त्यामुळे तुमची जी काही इच्छा पण असेल ती पण तुम्ही इच्छा सांगू शकता. जी काही तुम्हाला इच्छा खंडोबा खंडोबा महाराजांकडून पूर्ण करून घ्यायची इच्छा असेल तुम्ही यामध्ये ती बोलू शकता. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, श्री गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला इथे एक वेळेस पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला माहिती असेल. तर त्यानंतर आता काय करायचं आहे, तुम्हाला ओम, आता ही जी मांडणी आहे मी सुरुवातीला सांगते, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ही मांडणी करताल त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणत म्हणत ही मांडणी करायची आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम गंगा म्हाळसा सहित मणिमल्हारे नमः. ओम श्रीम गंगा म्हाळसा सहित मणिमल्हारे नमः. या मंत्राचा जप करत तुम्हाला पूर्ण ही क्रिया करायची आहे, अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता ही वेळूची टोपली घेतली, माती, पवित्र जागेची माती घेतली, यामध्ये तुम्ही गहू टाकू शकता, पाच धान्य टाकू शकता, यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत, पूर्ण घरातले टाका. ते टाकल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, याच्यामध्ये हा जो घट आहे त्या घटामध्ये तुम्हाला हळद कुंकू, तुम्हाला याच्यामध्ये हळद कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं, दुर्वा असेल तर दुर्वा पण तुम्हाला टाकायची आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे विड्याची पानं लावलेलीच आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ते हे घटामध्ये सर्व टाकायचे साहित्य. त्यानंतर आता आपण नवरात्रीमध्ये घटाला बघा इथे आपण जे आहे ते आपण जे अष्टगंध आहे ते आपण वरच्या ह्यानी लावत होतो घटाला पाचही बाजूनी नवरात्रीमध्ये. आता षडरात्रोत्सवात काय करायचं आहे तुम्हाला, चारही दिशेला घटाच्या चारही दिशेला तुम्हाला पूर्वेकडून उतरते, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, वरून असं खाली, वरून खाली अशा पण तुम्हाला हे तुम्हाला असे चार बाजूने चार तुम्हाला हळदीचे असे पट्टे ओढायचे आहे असं, आणि मागच्या बाजूने एक, असं चार बाजूने तुम्हाला चार हळदीचे असे पूर्ण उभ्या रेषा तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत. ते घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला ह्याच्यावर तुम्हाला तांदळाच्या तांदळाने भरलेला स्टीलचं इथे तुम्हाला तांबण ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, आता पूर्वेकडे, आता समजा तुमचा देवघर पूर्वेकडे असेल, पूर्वेकडे पूर्वेकडच्या दिशेला तुम्हाला तुमचा देवघर ठेवलेला असेल तर त्यानंतर तुम्हाला पूर्वेकडे देवघर ठेवल्यानंतर तिथेच तुम्ही त्या बाजूला तुम्ही देवघरासमोर घट बसवणार आहात. त्यामुळे आता हे जे देठ आहे ते पूर्वेकडे देठ आलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ते तुम्हाला ताम्हणामध्ये तांदूळाच्या वर अशा पद्धतीने तुम्हाला हे तुम्हाला विड्याचं जोडपान ठेवायचं आहे. पण आता विड्याचं जोडपान ठेवण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, त्या तांदळावरती तुम्हाला असं गोल करायचं सेंटरला आणि याच्यावर तुम्हाला अष्टदल काढायचं आहे. अष्टदल तुम्हाला माहिती असेल बघा, अष्टदल म्हणजे तुम्हाला असे चार पा म्हणजे सॉरी आठ पाकळ्या काढायच्या आहेत अशा तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला आठ पाकळ्या काढायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळद भरायची आहे. बघा सेंटरला तांदळामध्ये गोल करायचा, आठ पाकळ्या काढायच्या, रेषा ओढून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळद भरायची आहे. ती भरून तुम्हाला त्याच्यावरती असं जोड विड्याचं पान ठेवायचं आहे. आणि आता ह्याच्यावरती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही खंडोबाचं टाक मूर्ती जे काही असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता खंडोबाचं टाक मूर्ती ठेवण्याच्या आधी घटावर तुम्हाला खंडोबा महाराजांचा अभिषेक करायचा असतो. तो आता अभिषेक कशापर्यंत करायचा तुम्हाला सांगते मी.
आता अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला, असं ताम्हणामध्ये तुम्हाला असं हे टाक घ्यायचं आहे. आता इथे आमच्याकडे टाक आहे म्हणून मी टाक घेते आहे. आता हे टाक समोर ठेवलं आहे. आता यांचा अभिषेक करण्या अगोदर एक मंत्र म्हणजे किंवा ध्यान आपल्याला करायचं, म्हणाय बोलायचं आहे. ते ते म्हणजेच काय, ध्यायन मल्हारी देवम कनकगिरी नभम म्हाळसा भूषांगम श्वेताशवम खडगहस्तम विबुध बुधगणे सेव्यमान कुदार्थे युक्ताग्निदैत्य मृग्नी डमरू विलसितम नैशचूर्णाभिरामम नित्यम भक्तेषु तुष्टम स्वगण परिवृत्तम नित्ये मोकारम रूपम. अशा पद्धतीने तुम्हाला हे इथं ध्यान म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यानंतर तुम्हाला आता टाकास तुम्हाला नमस्कार करायचा आहे ध्यान म्हणून झाल्यावर. त्यानंतर तुम्हाला खंडोबाच्या टाकावर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करून नित्यसेवेच्या पोथी दिलेला आहे, श्री सुक्तमचं पठण करून तुम्हाला इथे अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एक वेळा रुद्र आणि सोबत शिव महिम्न स्तोत्र तुम्हाला इथे पठण करून अभिषेक करायचा आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये सर्व मंत्र सुद्धा दिलेले आहेत. प्रथम श्री सुक्तमचा अभिषेक करायचा, त्यानंतर रुद्रचा, त्यानंतर शिवमहिम स्तोत्र, हे तिन्ही स्तोत्र पठण करून तुम्हाला खंडोबा महाराजांच्या टाकावर अभिषेक करायचा आहे. ते केल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हा टाक तुम्हाला असा घटावर इथे जोड पानावर इथे सोपवायचा आहे, जसं आपण नवरात्रीत केला होता ते असं करायचं आहे. त्यानंतर या टाकाची तुम्हाला आता पंचोपचार पूजा करायची आहे. आता पंचोपचार पूजा करताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम ओम श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनाथ चंदनम समर्पयामी, अलंकारते अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामी असं म्हणून तुम्हाला अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता हे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतोत्काल पुष्पम समर्पयामी, तुम्हाला आता इथे खंडोबा महाराजांना इथे फुल अर्पण करायचं आहे. फुल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः धूपम अग्रपयामी, इथे तुम्हाला खंडोबा महाराजांना इथे धूप ओवाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शयामी, त्यानंतर तुम्हाला इथे दीप ओवाळायचा आहे. दीप ओवाळल्यानंतर आता येतं ते म्हणजेच काय, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृत नैवेद्यम समर्पयामी. पहिल्या दिवशी तुम्हाला इथे पिण्याच्या पाण्याचा लोटा ठेवायचा आहे आणि सोबत इथे तुम्हाला पंचामृत इथे नैवेद्य म्हणून पहिल्या दिवशी ठेवायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला घटाच्या म्हणजे पहिल्या दिवशी शुक्रवारी ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी तुम्हाला विड्याची तुम्हाला विड्याच्या पानांची तुम्हाला माळ इथे तुम्हाला अर्पण करायची आहे. तुम्हाला सहा विड्यांची पान पान लावून तुम्हाला विड्याची माळ इथे तुम्हाला घटाला तुम्हाला बांधायची आहे. आता विड्याची माळ बांधताना घटाला तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, तो मंत्र मी इथे पीप करेल आणि सांगते पण. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्ते स्तन्मान्मे सिद्धा भव, हा मंत्र आहे. तो मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्हाला घटाला माळ इथे तुम्हाला देवघराला हे करून बांधून घटावरती माळ सोडायची आहे विड्याच्या पानाची पहिल्या दिवशी. आणि त्याच्यानंतर तुम्ही मग पिवळ्या फुलांची रोज पाच दिवस त्याच्यानंतर तुम्ही अर्पण केली माळ घटाला तरी सुद्धा चालेल. आता टाकाची रोज पहिल्या दिवशी आपण पंचोपचार पूजा वगैरे केली, अभिषेक केला, त्यानंतर चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला घटाची लांबूनच पंचोपचार पूजा करायची आहे. घट हलवायचा नाही, तुम्हाला टाकाला हात लावायचा नाही, काही नाही. फक्त रोज रोजची फक्त फुलं उचलून घ्यायची, शिळी फुलं, आणि सोबत नैवेद्य रोज बदलायचा आहे सकाळ संध्याकाळ. आणि तुम्हाला आरती सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ करायची आहे घटाची. आणि सगळ्यात महत्वाचं येतं ते म्हणजेच काय, आता घट वगैरे बसवला, सगळं काही केलं, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला या पोथीचे तुम्हाला होतील तेवढे जास्तीत जास्त या सहा दिवसात षडरात्रोत्सवामध्ये तुम्हाला पाठ करायचे आहेत. अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे, खरंच सांगते. कुलदैवत खंडोबांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर ह्या ही सेवा घरात झालीच पाहिजे नक्कीच. आणि षडरात्रोत्सव झाली की प्रत्येक रविवारी किंवा रोज नित्यसेवेमध्ये याचे दोन दोन जरी अध्याय तुम्ही पठण केले तरी सुद्धा चालणार आहे. कुलदेवतांचा अशा पद्धतीने तुम्हाला कुळाचार घरामध्ये पार पाडायचा आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्हाला साधी सोपी पद्धत आहे बघा, का जास्त काही अवघड होतं असं मला तरी वाटत नाही. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि आपल्या केंद्राप्रमाणे आहे. अजून एक सांगेल तर मंडळी, तुम्हाला इथे अजून एक सांगेल. आता ही झाली आपल्या केंद्राप्रमाणे. ज्यांच्या घरामध्ये ज्यांना ज्यांच्या कुळामध्ये ज्यांना माहितीच नाही खंडोबांचे घट कशा पद्धतीने बसवायचे असतात, आणि तुमची जर इच्छा असेल तर खरंच सांगते, तुम्हाला पद्धत माहिती नाही पण तुमची इच्छा आहे की मार्गाप्रमाणे आपल्याही घरात घरात खंडोबांचे घट बसवावे, तर या पद्धतीने तुम्ही घट बसवू शकता. आणि ज्यांच्या घरामध्ये पद्धत आहे, परंपरा आहे, कुळाचारप्रमाणे त्यांच्या घरामध्ये घट बसवले जातात, त्यांना मांडणी सगळं काही माहिती आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने घरामध्ये घट बसवावे, त्याच्यामध्ये बदल करू नये. आणि ज्यांना माहितीच नाही आहे कशा पद्धतीने बसवत असतात घट, तर आम्ही आमच्या तरी घरामध्ये आम्ही अशी षडरात्रोत्सवामध्ये स्वामी केंद्राप्रमाणेच दिंडोरी swamisamartha केंद्राप्रमाणेच आम्ही अशा पद्धतीने घटस्थापना ही घरात करत असतो. सहा दिवस सर्व काही सहा दिवसात होईल तेवढे पाठ करतो. घरातले माझे मिस्टर आहेत ते उपवास करत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे सर्व काही सेवा आणि पूजा मांडणी दाखवली आहे. नक्कीच अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि मी खरंच सांगेल, आपल्या जशी आपण कुलदेवीची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा करतो, जे पाठ असेल, घट बसवणे सगळं काही करतो, त्या पद्धतीनेच आपले कुळाच्या वडिलांची सुद्धा सेवा मनोभावे श्रद्धेने घरात करा. आणि खरंच सांगते, इतके छान तुम्हाला अनुभव येतील ना, असं जर कुळाचार आपल्या घरात पार पडत गेले ना, तर खरंच सांगते तुमच्या आयुष्यात कधीच कुठले सांसारिक अडचणी राहतील असं मला तरी वाटत नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ ते थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamartha.